महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा वाद संपता संपेना. दररोज महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या वादाचा नवा अंक पाहायला मिळत आहे. परंतु या वादाचा फटका पैलवानांना बसणार का, असा प्रश्न आता महाराष्ट्रातील तमाम पैलवानांसह कुस्तीप्रेमींना पडला आहे. रामदास तडस हे आपली कुस्ती संघटना ही अधिकृत आहे असे सांगतात, तर दुसरीकडे आपलीच संघटना ही खरी महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद असल्याचा दावा बाळासाहेब लांडगे यांच्याकडून करण्यात येत आहे. त्यामुळे या दोन कुस्ती संघटनेच्या वादात महाराष्ट्रातील पैलवान कात्रीत सापडले आहेत. रामदास तडस यांच्या संघटनेने आयोजित केलेली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा नुकतीच अहिल्यानगर शहरात पार पडली. या कुस्ती स्पर्धेच्या अंतिम सामन्यात अनेक धक्कादायक घडामोडी पाहायला मिळाल्या. डबल महाराष्ट्र केसरी असलेल्या शिवराज राक्षेचा अनावर झालेला राग, महेंद्रचे अचानक कुस्ती सोडून निघून जाणे, पंचांच्या निर्णयावर आक्षेप, मारहाण अशा सर्व घटनांनी नगरची कुस्ती चांगलीच गाजली. अशातच पंचांना केलेल्या मारहाणीच्या कृत्यामुळे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेने शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांचे निलंबन केले. परंतु त्यानंतरही कुस्तीची चर्चा आणि राजकारण थांबण्याची चिन्हे काही दिसेना. नगर शहरात झालेल्या महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेत पैलवानांवर अन्याय झाल्याची भावना बोलून दाखवत पैलवानांना न्याय देणारी खऱ्या अर्थाने महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कर्जत जामखेडमध्ये घेणार असल्याची घोषणा आमदार रोहित पवार यांनी केली होती. लागलीच कुस्तीगीर परिषदेनेही त्याला मान्यता देत सहासष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन रोहित पवारांकडे देऊ केले. यावर बोलताना कुस्तीगीर संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे यांनी टीका करत ही स्पर्धा बेकायदेशीर असून या स्पर्धेला कुठलाही आधार आणि मान्यता नसल्याचे म्हटले आहे. ही कुस्ती स्पर्धा होणारच नाही आणि झाली तरी या प्रमाणपत्रांचा काही उपयोग नसेल अशी माहितीही संदीप भोंडवे यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
आता जी स्पर्धा म्हणजे यांनी घोषित रोहित पवारांनी आणि महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेने घोषित केलेली आहे, मी अत्यंत जाणीवपूर्वक आपणास सांगू इच्छितो की त्या स्पर्धेतला एकही विजेता कुस्तीगीर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती सहभागी होणार नाही आहे आणि शासनाची त्याला कोणतीच मान्यता आणि कोणताच फायदा शासनाचा त्याला होणार नाही आहे. ते कालच ज्यावेळेस शासनाने शिवछत्रपती अवॉर्डची घोषणा केली आणि त्या शिवछत्रपती अवॉर्डच्या घोषणेमधून जे मल्ल धाराशिव इथे खेळलेत आणि त्यांचे नंबर आलेत ते त्यांचे नंबर त्यांनी ग्राह्य नाही धरले तर आणि मग त्याच्याऐवजी सहासष्टाऐवजी स्पर्धा फुलगावला आपली इथे झाली नाही पुण्यामध्ये, त्या स्पर्धेतल्या जे स्पर्धक विजेते झाले त्यांची प्रशस्तीपत्रकं शासनाने ग्राह्य धरलेली आहेत. म्हणजे मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व कुस्ती शौकीन कुस्तीगीरांना एकच सांगायचं आहे की दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेकडनं एकही राज्य स्पर्धा झाली नाही, त्यांचा एकही खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळला नाही, भारतीय संघाची महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेला मान्यता नाही आहे. दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे पाच संघ राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी झाले, अठ्ठ्याहत्तर कुस्तीगीरांनी राष्ट्रीय पातळीवरती मेडल मिळवली, चौदा कुस्तीगीरांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरती मेडल मिळवली आणि राज्य अजिंक्यपद हा जो शब्द असतो हा शब्द ह्याच्यासाठी असतो की या स्पर्धेतला विजेता कुस्तीगीर हा राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होतो. मला असं वाटतं की महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचा जर खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होतच नसेल तर मात्र महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेला राज्य अजिंक्यपद या स्पर्धा घेण्याचा कोणताही अधिकार नाही.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे यांच्या या वक्तव्यानंतर पुन्हा एकदा कुस्ती स्पर्धेत वादाची ठिणगी पडली असून येत्या काही दिवसातच रोहित पवार पत्रकार परिषद घेऊन स्पर्धेबाबत तसेच केलेल्या टीकेवर बोलणार असल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे या सर्व विषयावर रोहित पवार काय बोलतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर तत्पूर्वी या दोन संघटनेच्या वादाचे मूळ, वादांचे मल्लांवर होणारे परिणाम आणि कुस्तीत राजकारणाची झालेली एंट्री यावर अहिल्यानगर जिल्हा तालीम संघाचे जिल्हाध्यक्ष वैभव लांडगे यांच्याशी आमचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी संवाद साधला आहे. पाहुयात.
आता आपल्यासोबत अ, जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष वैभवजी लांडगे आहेत. आपण त्यांच्याकडून नेमकं काय प्रकार आहे, नेमकं काय आहे हे जाणून घेऊया. अ, सर नमस्ते.
नमस्कार.
अ, नेमकं काय प्रकार आहे? वा- ही जी कुस्ती स्पर्धेचा वाद आहे हा अजूनही शमताना दिसत नाही.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ हे मुळातच हे पुण्यावाल्यांच्या भांडणामुळे तयार झालेले आहे. हे सगळं पुण्याच्या महाराष्ट्र कुस्तीचं वाटोळं केलं असेल तर हे पुण्यावाल्यांनी केलेलं आहे. आणि आता जे म्हणतात हे संदीप आप्पा की हे पत्रक चालणार नाही, पैलवान खेळणार नाही, माझं तर मत असं आहे आपण सांगणं की पहिले भारतीय कुस्ती महासंघ व्यवस्थित होऊन द्या, रेग्युलाइज होऊन द्या, नॅशनल कोणते कोणते गेम्स असतील ते सगळे चालू होऊन द्या, त्याच्यावर टाकलेली बंदी सगळी उठून द्या, मग कळेल महाराष्ट्राला कोणचा अधिकृत संघ व कोणचा नाही आणि कोणत्याही संघटनेचे प्रमाणपत्र चालतात का नाही चालतात. आता तीन वर्ष झाले मी पाहतो, मी त्यांच्या सोबत होतो ज्यावेळेस हे सगळं चालू होतं, तर कोणाचेच आज पण प्रमाणपत्र चालत नाही. आता नुकतंच योगेश दोडकेंनी जाहीर केलं की शिव शिवछत्रपती पुरस्काराला त्यांचे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात आले. अजून बऱ्याचशा घडामोडी व्हायच्या आहेत, ते आता दिसेलच आपल्याला दोन चार दिवसात की कोणाचे ग्राह्य धरले जातात व कोणाचे नाही. अधिकृत चला ठीक आहे, ते म्हणतात की त्यांना भारतीय कुस्ती महासंघाची मान्यता आहे. आता त्याचा वाद सुद्धा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद व भारतीय कुस्ती संघाचा सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेला आहे. पंधरा सोळा मार्च मार्चला त्याची कोर्टात सुप्रीम कोर्टात तारीख आहे. जर समजा नशिबाने कोणाच्या बाजूने निकाल लागला तर मग त्यावेळेस कळेल. आणि भारतीय कुस्ती संघ नीट झाल्यावरच मग हे खालचं आपल्या महाराष्ट्राचं व्यवस्थित होईल, त्याशिवाय होणार नाही. आता राहिलं राहिलं कुस्ती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घ्यायची, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ही होणार, पोरं खेळणार न खेळणार, कोणाचे प्रमाणपत्र ग्राह्य धरणार हे त्यानंतरची गोष्ट आहे. स्पर्धा तर ही होत राहणार, आता स्पर्धा बंद नाही राहणार. आता त्यांनी घेतली, आम्हालाही घेणं गरजेचं आहे.
अफिलिएटेड आम्ही महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे, भले भारतीय जनता पार्टीचे असलो तरी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे. आता ह्याला काय उत्तर द्यायचं ते सेक्रेटरी अध्यक्ष पवार साहेब व रोहित दादा यांनी द्यावं की काय ग्राह्य आहे काय नाही, हे पुढाऱ्यांनी बसून ह्याचा निर्णय घ्यावा की असंच वाटोळ चालून राहून द्यायचं की ह्याला काय निर्णय काढायचा का नाही काढायचा. मी तर आता पुढच्या आठवड्यात जाऊन देवेंद्र फडणवीस अजित दादांना विनंती करणार आहे, वाटोळ होण्यापेक्षा दादा पदाधिकारी सेम बोलवा, इकडले आणि तिकडले, हे कुठेतरी थांबवा, नाही तर हे असंच चालू राहील आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताल, आम्ही तुमच्यावर आरोप करायचे, हे बंद होणार नाही.
नेमका या कुस्तीगीर परिषद आणि कुस्तीगीर संघटना काय नेमका वाद झालेला आहे आणि दोन संघटना या कधी आणि कशा झाल्या?
हे दोन हजार ज्यावेळेस ललित लांडगेंना सेक्रेटरी व्हायचं होतं, त्यांच्या वडिलांचं वय झालं, बाळासाहेब लांडगेंचं, सगळा कारभार तो मुलगा पाहायला लागला. तर महाराष्ट्र कुस्ती लीग जी मी स्वतःच ही कुस्ती दंगल चालू केली, सगळं सगळं करता करविता मी संदीप आप्पा, गणेश मानगुडे, माझे काका पवार, आम्ही सर्व सहकारी माझ्या बरोबर होते, नगरचे सगळे होते. त्या लीग पासून त्यांनी जे पूर्ण ती बंद पाडली तेव्हापासून त्याच्यावर डोकं सरकलं. नंतर भारतीय कुस्ती महासंघाच्या आलेल्या पत्रांना नो केअर केलं. त्या मुलाच्या हातात व्यवहार गेल्यापासून मग संदीप आप्पा चिडायला लागले, बाकीचे पदाधिकारी चिडायला लागले, कोणाचे फोन उचलले नाही, काही नाही. मग त्याच्यामुळे ते सगळा वाद निर्माण होत गेला की ह्यो काही करत नाही. आणि हे वाद फक्त पुण्यावाल्यांचा, बाकी कोणत्या जिल्ह्याचा नाहीये वाद. संदीप भोंडवे, योगेश दोडके, बाळासाहेब लांडगे, ललित लांडगे या चौघांचा वाद आहे. ललित लांडगे नको म्हणून संदीप भोंडवेंनी उपोषण केलं, सगळं केलं, त्यामध्ये का सगळे सामील होते. तो मुलगा नको म्हणून महाराष्ट्रात त्या पवार साहेबांकडे वारंवार गेलो. पवार साहेबांचं मत आहे तुम्ही त्याला इलेक्शन मध्ये पाडून दाखवा बाळासाहेबाला, मग मी तुम्हाला सपोर्ट करतो. हे पवार साहेबांचं रिअली मत. आता बाळासाहेब काय पडत नाही, मग ते काय व्हायना म्हणून यांनी दुसरी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटना स्थापन केली व तिथं भारतीय कुस्ती महासंघाला सगळ्या ॲप्लिकेटेड पत्र देऊन सगळी मान्यता मिळवली. पण तरी सुद्धा हे कोर्टात जाऊन कोर्टात केस गेलेली आहे आणि त्याच्यामुळे हे सगळे वाद निर्माण झालेले.
पण या दोन संघ पुण्यातल्या दोन तालीम तीन तालीम काय असतील त्याच्या वादामुळे पूर्ण महाराष्ट्र विटेस धरल्यासारखं वाटतोय.
शंभर टक्के पुण्यावाल्यांमुळेच वाटोळ झालंय ना. मग सांगतो काय तुम्हाला, याला कारणीभूतच हे हे यांचे म्हणजे यांच्यामुळेच सगळं चाललंय, आता जे चाललंय.
या सगळ्या कुस्तीमध्ये कोल्हापूर आलं, सांगली, सातारा हा जो पट्टा आहे हा खरा कुस्तीचा माहेर मानला जातो, गड मानला जातो. त्या तिथल्या तालमींचं काय एकंदरीत?
त्यांचंही तेच म्हणणं आहे ना की त्यांचं कुठं भांडणं आहे, त्यांच्या संघटनेत दोन दोन संघटना झाले. पहिलं असं नव्हतं. आज जर बाळासाहेब लांडगे साठ पासष्ट वर्षाचा असले असते ना, तर आज काही ना काही निकाल लागला असता, एकच राहिला असतं, काही ना काही त्याच्यावर तोडगा पण निघला असता. आज वय झाल्यामुळे मुलाच्या हातात प्रोग्रेस गेल्यामुळे सगळीकडे हेच चालू आहे. आणि ते कोल्हापूर, सातारा, सांगली, पश्चिम महाराष्ट्र असेल, आपला उत्तर असेल किंवा सोलापूर मराठवाडा असेल, सगळ्यांचं एकच म्हणणं आहे कुठेतरी हे मिटावं. आता मी आम्ही मस्त मस्त प्रयत्न केले, मस्त दिल्लीला गेलो, सगळीकडे गेलो, सगळीकडे, पण जोपर्यंत हे पुण्यावाल्यांचं जुळत नाही तोपर्यंत हे असंच वाटोळ करत राहतील आणि एक दिवस एक कुस्ती संपुष्टात आणतील हे पुण्यावाले.
या सगळ्या वादामध्ये, दोन संघटनेच्या वादामध्ये कुठेतरी मल्लां मल्ल आणि कुस्तीमध्ये राजकारण आलंय असं वाटतंय का?
तर मल्लांचं असं म्हणणं नाही. मल्लांना काय आहे, मी कुस्ती भरवली, मी बक्षीस दिलं, माझा जय जयकार, तुम्ही बक्षीस दिले, तुमचा जय जयकार. पैलवानांना आज खोराकासाठी जे काही देतील ते सगळे त्यांच्यासाठी चांगलं असतं. पैलवानांचं ह्याच्यात काही म्हणणं नाहीये. आता समजा यांनी बक्षिसं ठेवली, मागच्या वेळेस मी सोन्याची गादा ठेवली होती, माझी निमंत्रित स्पर्धा होती, माझी काही शासकीय नव्हती, सर्व पैलवान उतरलेच होते ना. आता सुद्धा थोड्या दिवसात मी दोन महिन्यात परत शिवराय केसरी घेणारच आहे, बक्षिसाचं तेवढंच ठेवणार आहे. पैलवान लोक उतरणार, पैलवानांना काही नाही. कोणत्याही स्पर्धेत तुम्ही बक्षिसं ठेवा, त्यांना त्यांचा महिन्याचं वर्षाचं जे कष्ट करतात सगळे वर्षानुवर्षे, त्यांचं त्यांना जर भेटत असेल की पुढं काहीतरी भवितव्य, तर ते शंभर टक्के उतरणार.
या सगळ्या वादामध्ये जे आहे हा वाद कधी शमन असं काय तुम्ही काही प्रयत्न करणार आहे?
मी शंभर हजार वेळा प्रयत्न केले, पवार साहेबांबरोबर मिटिंगा लावल्या, पत्र दिले, सगळं केलं. आता पुढच्या आठवड्यात सांगितलं ना तुम्हाला, मी अजित दादांना देवेंद्र फडणवीसांना विनंती करणार हात जोडून की बोलवा, हे तिकडले अध्यक्ष बोलवा, पवार साहेबांना निमंत्रित करा, तुमचे रामदास तडस हे, मुरली अण्णा हे, तुम्ही सगळे बोलवा आणि कुठेतरी थांबवा. आमची नम्र विनंती आहे तुमच्या माध्यमातून तुम्ही हे त्यांच्यापर्यंत पोहोचा की काहीतरी कुठेतरी थांबवा.
आता कर्जतला जी कुस्ती स्पर्धा आयोजित करणार आहे त्याबाबत काय?
आता दोन दिवसातच पत्रकार परिषद घेऊन रोहित दादा हे जे तारखा वगैरे सगळं डिक्लेअर करतील, स्पर्धा ही होणार. दादांनी स्वतः ट्विट केलेलं आहे. कालच आमच्यापर्यंत आलं की कालचीच आता जी आजची पत्रकार परिषद होणार होती ती दोन दिवस लेट घेऊ म्हणे. त्यांना काही या वादाचं काही नाही, त्यांना स्पर्धा त्यांनी जे मागणी केली ते स्वतः त्यांचे आजोबा अध्यक्ष आहे त्यांच्याशी चर्चा झाली असेल, त्यानुसार ते आता लवकरच सतरा तारखेपर्यंत माझ्या मते पत्रकार परिषद घेऊन ते तारखा वगैरे जाहीर करतील.
हे जे आता जी कुस्ती स्पर्धा झाली त्यामध्ये जे काही वाद झाला, राक्षा शिवराज राक्षा असेल त्यांनी पंचांना मारहाण करणं हे कितपत योग्य आहे असं वाटतं?
योग्य आहे का नाही योग्य?
कसं योग्य?
तुम्ही बघितली कुस्ती पाठ टेकली नाही, पंचाची सगळेच मान्य करतात हो पंचाची चूक आहे, ते काय ते काय बाकीचे कोण नाही मान्य करत. उगाच आता काय याला आहे ना, ते आपल्या नगरात झालेली स्पर्धा, नाही तर याला प्रतिक्रिया मी त्यावेळेसच दिली असती. संग्राम भैयाचं माझं काय वाईट थोडी आहे. पंचाला हाणलं मारलं ते सोडून हे चलत राहतं.
कालच्या या सगळ्या वादामध्ये आता कर्जतमध्ये जी कुस्ती स्पर्धा होणार आहे त्याला काही बक्षिसाचं काही नियोजन केलेलं आहे का किंवा आयोजनचं काही तुमच्याकडे काय आलेलं आहे?
ते रोहित दादाची आमची मीटिंग झाली, रोहित दादांनी सगळं माहिती घेतली, किती खर्च, काय बजेट, काय काय करायचं, ट्रॅकसूट किती पोरांना द्यायचे, पंचांना टी शर्ट किती द्यायचे, बक्षिसं काय ठेवले पाहिजे, त्याप्रमाणे त्यांची स्वतंत्र यंत्रणा असते रोहित दादांची, ते यंत्रणेप्रमाणे त्यांचं काम चालू झालेलं आहे. आणि लवकरच पत्रकार परिषद झाल्यावर त्यांची कॉर्डिनेशन टीम म्हणून अशी ती आम्हाला जॉईन करून देणार आहे. तिथं निवास व्यवस्था, पैलवानांची राहायची व्यवस्था, भोजन व्यवस्था आणि बक्षिसं वगैरे काय ठेवायचे ते त्यांच्या स्तरावर बघून घेतील, त्याच्यात काय आपलं हे नाही.
नक्कीच जे कर्जत येथे जे कुस्ती स्पर्धा होणार आहे तिथं होणारच आहे असं जे जिल्हाध्यक्ष आहेत लांडगे सांगत आहेत. गिरीश रासकर, NavaRashtra, अहिल्यानगर.